नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
आज ढालगाव इथं जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या निमित्तानं आपल्याशी संवाद साधायसाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील मान्यवर, आपल्या सर्वांचे आदरस्थान, पूर्व भागाचे भाग्यविधाते, माजी मंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितराव सरकार, महांकाली उद्योग समूहाच्या आमच्या आदरणीय अनिताताई, या भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष उदयनजी, त्याचबरोबर उपस्थित असणारे माझ्यावर गौस शिरोळकर, या जिल्हा परिषद गटातील उमेदवार आदरणीय रावसाहेब राजाराम पाटील असतील, पंचायत समिती गणातील उमेदवार ज्यांना तुम्ही I T Patil sir म्हणता ते ईश्वर तुकाराम पाटील. नाव किती मोठ छान आहे बघा, नावात पहिला ईश्वर आहे आणि नंतर आणि तुकाराम आहे जोडीला, म्हटल्यावर काही कमी नाही त्या माणसाकडं. आणि आलाय शिक्षण क्षेत्रात, त्यामुळे चांगला उमेदवार, या चांगल्या उमेदवारांच्या आणि बाकीचे सर्व उपस्थित असणारे मान्यवर, या एक दोन चांगल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ येण्यामुळं मला थोडंसं समाधान आहे. तसं ढालगाव हे गाव म्हणजे एक फार चांगली बाजारपेठ म्हणून नावारूपाला आलेली आहे आणि म्हणून इथं येताना थोडंसं मलाही मनात असं होतं की एवढी चांगली मोठी बाजारपेठ असणारी बाजारपेठ उगाचच होत नाही, त्या गावची माणसं हुशार असतात तेव्हा बाजारपेठ होती. उगाच कुठल्या बी गावात बाजारपेठ उभं राहत नाही आणि त्यामुळं ह्या गावची माणसं फार हुशार आहेत ह्याची मला जाणीव आहे. आणि या असल्या हुशार माणसांच्या लोकांसमोर आपण उभं राहून बोलायचं आहे म्हटलं नाही म्हटलं तरी एक ओझं माझ्यावर टेन्शन आहे, तरीही आपण सर्वजण शांतपणानं आमचं ऐकून घेत आहात. जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका येतात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, त्यावेळेला निश्चितपणानं त्या संस्थेच्या संबंधित असणारी कामं, सोयी सुविधा, विकासात्मक काही झालं काय नाही झालं, काय व्हायला पाहिजे होतं, काय व्हायचं झालं तर ते कसं होईल, या संबंधीची चर्चा होणं आवश्यक आहे असं मला वाटतंय. पण अशी चर्चा इथल्या काय यापूर्वीच्या झालेल्या सभेत काय झालेली दिसत नाही. आता मी ऐकतोय की कुणीतरी आला होता, असं बरळून गेला, तसं बोलला.
मला वाटतंय अशांना उत्तर द्यायची आवश्यकता नाही आहे, कारण जे भावनेच्या आधारे ज्यांनी आपला एक राजकारणाचा बेस उभा केला, पाया उभा केला, त्या लोकांच्याकडे विकासाचा विषय चर्चा असण्याचं कारण नाही. प्रत्येक निवडणूक यायची आणि भावनेच्या आहारी लोकांना बळी पडून लोकांची मतं घ्यायची अशी एक सवय लागून राहिलेली आहे. आणि म्हणून ही माणसं जे काही येऊन आरोप करतायत किंवा काय बोलतायत त्या लोकांना आपण उत्तर देण्यात आपला वेळ घालवू नये अशी माझी विनंती असणार आहे. शेवटी निवडणुकांच्या काळात काहीतरी भावनेच्या आहारी लोकांना बळी पाडल्यानंतर लोकांनी मतं दिली असतील म्हणून त्या लोकांनी चूक केली का? आहे बाबा, एखाद्या कुटुंबावर काहीतरी दुःखद घटना घडली की आपण त्या कुटुंबाबरोबर त्या ठिकाणी सहानुभूती ठेवतो, त्यांना मदत करतो, माणुसकी म्हणून करतो, राजकारण म्हणून करत नाही. आणि तसं माणुसकी म्हणून तुम्ही केलेल्या मदतीचा दुरुपयोग जर माणसं करत असतील तर हे योग्य नाही. मग ते जनतेबरोबर आणि लोकांच्या बरोबर तुम्ही त्या ठिकाणी गद्दारी करता आणि त्यांच्याबरोबर चुकीची वागणूक करता, त्यांच्यावर अन्यायानं वागता असं म्हणावं लागेल. कारण आपली पात्रता काय, अरे आपलं वय काय, आपण कुणावर बोलतो? आपलं वय पंचवीस तीसीच्या आधीमध्ये आहे. आपण पंच्याहत्तर वर्षाच्या आपल्या बापाबरोबर ज्यांनी काम केलंय अशा सिनियर माणसाबद्दल बोलतोय, अशा ज्येष्ठ माणसाबद्दल बोलतोय आणि तेही काही बोलायचे. पण मला वाटतंय हे बालिशपणाचं लक्षण आहे, प्रगल्भतेचं लक्षण नाही आहे. लोकांनी तुम्हाला मतं दिली, तुम्हाला एक आमदार म्हणून त्या ठिकाणी पाठवलं, जबाबदारीची जाणीव नाही तुम्हाला. आपण आमदार आहोत, आपण काय बोलावं काय नाही. मी सुद्धा आमदार आहे, कधी ऐकले का एखादी शिवीगाळ केलेलं मी किंवा कोणाची निंदा नालस्ती केली नाही? करायचं नसतं. आपण एका उंचीवर आहोत, त्या उंचीवरनंच सगळं हाताळायचं असतं. पण काय झालं, हे लोकांना भावनिक करून जी मतं घेतली गेली ना त्याची किंमतच राहिली नाही. आणि प्रत्येक वेळेला आपण असंच करून यशस्वी होऊ अशा पद्धतीचं काहीतरी आराखडा त्यांचा दिसतो. पण आपल्याला एक सांगतो की ज्यावेळेस अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात त्यावेळेला त्या गावचा, त्या परिसराच्या विकासासंबंधी चर्चा व्हायला पाहिजे असं मी म्हटलं ना. सांगा ना तुम्ही की बाबा या ढालगावच्या परिसरात असं झालंय, तसं झालंय, हे व्हायला पाहिजे होतं, ते व्हाय झालेलं नाही, ते मी करतोय, माझ्या करायला अमुक अडचण येते. मगाशी कोणीतरी वक्त्यांनी बोलताना सांगितलं की म्हटलं मी विरोधी पक्षात आहे म्हणून मला फंड मिळत नाही. अरे काय बोलता तुम्ही, काही जबाबदारी आहे? खरं खोटं बोलायची काही जाणीव आहे तुम्हाला? तुम्हाला एक सांगतो, माणूस मेल्यानंतर त्याच्या माघारी सुद्धा त्याचं नाव निघतं. आमचे नेते आदरणीय अजितदादांनी सोय करून दिलेली आहे प्रत्येक आमदाराची.
असं नाही केलं की सत्तेतल्या आमदारांना पैसे आणि सत्तेत नसणाऱ्यांना पैसे नाही, असा धंदा केलेला नाही अजितदादांनी. आम्ही जिल्हा नियोजन कमिटीत सुद्धा बघितलं की सर्व आमदारांना त्या ठिकाणी समान निधीचं वाटप करण्याचं काम आदेश अजितदादांनी दिले. आणि मग तुम्हाला निधी मिळत नाही खोटं बोलता लोकांना येऊन तुम्ही. आणि मग तुम्हाला हे माहिती नव्हतं का की सत्ता आपली येणार नाही आहे, मग कशाला झकमारी करायला पुढचे उद्योग केला तुम्ही? काय ते सांगतो मी. मग सत्ता आपली येणार नाही, आपल्याला फंड मिळणार नाही, मग नाही पडायचं ना या फंद्यात. पण हे खरं नाही आहे. मी विधान परिषदेचा आमदार आहे. तुमचे हे निवडून जातात ना, ही पाच वर्षासाठी जातात, मी सहा वर्षासाठी जातो. आणि मी वरिष्ठ सभागृहाचा सदस्य आहे. हे खाली सभागृह यांचं, आमचं सभागृह वर. त्यामुळं सिनियर आमदार बोलतोय ते खरं आणि ते वजनदार. अजून बोलतोय ना मी, या क्षणाला अजून पाच वर्ष बाकी आहेत माझी, बाकीच्यांची साडेतीन सव्वा तीन राहिली असतील बघा काय. पण तुम्हाला एक सांगतो की विकासात्मक चर्चा होणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला हे मुद्दाम जाणीवपूर्वक सांगतो की या ठिकाणी या तालुक्यातल्या ह्या नेते लोकांनी जो निर्णय केलाय, खास करून मी त्यांचं अभिनंदन करेन. कारण सरकार, संजय काका असतील, अनिताताई असतील, या सर्वांनी मिळून, भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्व सहकारी असतील, या सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आपण एकोप्याने निवडणूक लढूया, कारण आपण सत्तेत आहोत आणि सत्तेचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या भागातल्या लोकांना झाला पाहिजे. आपल्या योजना काही अपूर्ण राहिल्या असतील त्या केल्या पाहिजेत, लोकांच्या सोयी सुविधांसाठी म्हणून जे काही कामं राहिली असतील ते करण्याची एक चांगली संधी आहे. आणि अशा वेळेला आपसात भांडत बसायचं नाही. हे एक फार वैचारिक मी प्रगल्भता त्याला म्हणतो, ती या तालुक्याची आहे. आणि म्हणून या सर्वांनी मिळून हा एक निर्णय केला की एकोप्याने आपण निवडणूक लढवायची. आणि निवडणूक लढवत असताना उमेदवार सुद्धा अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे दिलेत तुमच्याकडे, अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे. रावसाहेब पाटील, मी मगाशी भाषण ऐकलं त्यांचं, किती पोटतिडकीनं बोलत होते ते. माणसाच्या लक्षात येत आहे, लक्षात घ्या, आम्ही काय एवढे काही येडे नाही आहोत आम्ही की कुणी भाषण केलं म्हणून येडं होऊन जाणार नाही आम्ही. पण ते बोलताना त्याचे हावभाव आणि त्याच्या पोटतिडीक आमच्या लक्षात येते. ती मी ऐकली रावसाहेब पाटलांची की मला काही काम नाही आहे, माझा कुठलाही दोन नंबर धंदा नाही आहे, दोन नंबर धंदा करण्याची इच्छा नाही आहे, जी इच्छा आहे ती लोकसेवेची आहे, लोकसेवेतच आहे, लोकसेवेतच मरणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही लोकसेवेसाठी ज्याची इच्छा आहे त्याला तुम्ही संधी द्या, असं कळकळीचं आवाहन ते करत होते. इथं जोडीला पंचायत समितीला सर आहेत, I T sir. अहो, शैक्षणिक क्षेत्रातली माणसं तुम्हाला सांगतो, जे उच्च शिक्षित लोक आहेत ना, आम्ही त्यांच्याबरोबरही आमचे संबंध आहेत. कधीतरी चहाला बसल्यावर म्हणतात, हो राजकारण फार घाण आहे हो, आमच्यासारख्याचं काम नाही हो, असं बोलतात.
अरे तुम्ही असं बोलत जर घरात बसला तर राजकारणातली घाण वाढत जाणार आणि मग तुम्ही काय करणार आहात? आणि हा विचार घेऊन त्या ठिकाणी I T Patil सरांनी सुद्धा निर्णय केला की मी आता निवृत्त झालोय, सेवानिवृत्त झालोय, माझं उर्वरित आयुष्य मी लोकसेवेत घालवणार आहे. या इच्छेनं, एक चांगल्या तळमळीनं, एक चांगल्या नियतीनं त्यांनी राजकारणात प्रवेश केलाय आणि अशी चांगली स्वच्छ चारित्र्याची माणसं तुम्हाला या ठिकाणी दिली. या ठिकाणी जिल्हा परिषदेत जाताना, पंचायत समितीत जाताना सगळीच कामं अपेक्षा त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून पूर्ण होतील असं नाही, कारण तिथं अनेक सदस्य आहेत, दुसरे सदस्य आहेत, त्यांच्या भागातल्या समस्या आहेत, त्यासाठी सुद्धा ते निधींची ओढाताण करणार करणार ना. शेवटी प्रतिनिधी आहेत म्हटल्यावर आपल्या आपल्या भागासाठी काही जास्त निधी आणता येईल, काही जास्त कामं मंजूर करून घेता येईल, ह्याची स्पर्धा असणार. या स्पर्धेत कुठं कमी जास्त व्हायला लागलं तरी लक्षात घ्या, आम्ही मंडळी त्यांना मदत करत असतो. जिल्हा नियोजन मंडळात आम्ही मदत करतो. काही वेळेला त्यात नाही होत नसेल तर शासनाच्या त्या विभागाकडनं स्पेशल फंड म्हणून आम्ही ग्रांट म्हणून ते आणत असतो आणि मग त्या माध्यमातून त्या त्या भागातली कामं पूर्ण होत असतात. मग तुम्ही मला सांगा, निवडणूक आहे, सर्वांना येण्याचा अधिकार आहे, सर्वांना आपली विचार व्यक्त करण्याचा अधिकार आहे, आपलं काय म्हणणं आहे ते जनतेसमोर मांडायचा अधिकार आहे, लोकशाही आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी फार हुशार माणसं आहात, येणाऱ्या प्रत्येकाचं ऐका तुम्ही, पण शेवटी तुम्ही काय करता, सगळ्यांची तुलना करता की आलेल्यापैकी कोण काय काय बोललं ह्याची कॅसेट रिवाइंड करता तुम्ही, आणि मग त्यातनं काय निर्णय करता, त्यातनं मग तुम्ही हुडकून करता की आलेल्यापैकी कोणी काय काय बोललं, ह्यात बोलणाऱ्यापैकी खरे पण कुणाच्या बोलण्यात आहे, खरी माणसं कोण आहेत, सत्यता कुणाच्या बोलण्यात आहे आणि बोलण्याशी शब्दाशी इमान कोण राखणार आहे, ह्याची नजर निश्चितपणानं तुमच्याकडे आहे आणि तुम्ही त्याद्वारे तो निर्णय करता आणि मग कुणाच्या मागं उभं राहायचं आणि कुणाला मतदान करायचं ह्याचा पक्का निर्णय तुम्ही करत असता. ह्या निवडणुकीत सुद्धा तुमच्याकडं इतर उमेदवार आले असतील, इतर पक्ष आले असतील, त्यांचंही ऐका, ऐकलं असाल, आमचंही ऐका. आमचं म्हणणंही काय, आम्ही गप्पा टप्पा मारून टाइमपास करणार नाही. एक लक्षात घ्या, उमेदवार बघत असताना बघा की हे उमेदवार पहिला स्वच्छ चारित्र्याचे आहेत का, पहिली गोष्ट, पहिला कॅटेगरी ही लावा. दुसरं, हे कुठल्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे आलेत, ज्या माध्यमातून हे निवडणुकीला सामोरे आले, उद्या प्रसंगाला, उद्या निधीची गरज पडली, उद्या काही विकास कामांसाठी जास्त ताकदीची गरज पडली तर ती ताकद ह्यांच्याकडे आहे का, ह्यांच्या मागे कोण आहेत, नेते कोण आहेत, कार्यकर्ते कोण आहेत, कुठला पक्ष आहे, तो पक्ष सत्तेत आहे का, सत्तेत असून तो मदत करण्याची पात्रता आहे का, त्याची हिंमत आहे का, दानत आहे का, हे सर्व बघावं लागेल. आणि हे सर्व बघत असताना तुम्हाला सांगतो, मी आपल्याला क्लिअर केलं की हे दोन्ही उमेदवार अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे आम्ही दिले. एक गोष्ट, दुसरी गोष्ट, या भागातला विकास करत असताना निधी किंवा बाकीची जी काही मदत शासन दरबारी लागणार आहे त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेतला एक घटक पक्ष आहोत, आम्ही महायुतीच्या सत्तेत आहोत आम्ही, आणि त्यामुळं आमचे निवडून आलेल्या लोकांना निधीसाठी कमी कुठं पडू देणार नाही, कारण अर्थ खातं सुद्धा आज आमच्याकडे आहे, आमच्या पक्षाकडे आहे. अजितदादांच्या अकाली निधनामुळं काही दिवसासाठी ते अर्थ खातं बजेटचं आमचं अधिवेशन आहे म्हणून काही दिवसाकरता ते माननीय मुख्यमंत्र्यांनी सांभाळायचा निर्णय घेतलाय, पण ते खातं आमचं आहे, आमच्याकडे राहणार, त्यात काय वादविषयाचा विषय नाही आहे, चर्चेचा विषय नाही आहे. आणि त्यामुळं येत्या काळात ज्यावेळेस आपल्याला ज्यादा निधीची गरज पडणार आहे त्यावेळेला आमच्या नवीन झालेल्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी ह्या आम्हाला कुठेही काही कमी पडू देणार नाही. त्यामुळं एक मजबूत पॅनल आहे, या दोघांच्या मागं आम्ही आहोत. अजितदादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुमच्यासाठी तर विधान परिषदेत पाठवले ना, काही मिरवत फिरायला पाठवले का? नाही. या जिल्ह्यात आपला एकही आमदार नाही या पक्षाचा आपल्या. इद्रिस, तू जिल्ह्याची जबाबदारी बघायची, अल्पसंख्याकाची तर दिलीच, पण जिल्ह्याची जबाबदारी सांभाळायची त्या ठिकाणी मला जबाबदारी दादांनी सोपवलेली आहे आणि त्यामुळं आम्ही सत्तेत आहोत आणि या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणानं आहोत. त्यामुळं नकारात्मकता हा विषय नाही आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वत्र सकारात्मकता दिसेल तुम्हाला. आणि मग हे असताना आम्ही सत्तेत नुसतं आहोत म्हणून मिरवत नाही, आम्ही कामही करतो. ज्या वेळेला गरज पडेल त्या त्या वेळेला तो तो निधी एक तर जिल्हा नियोजन मंडळामधनं मिळवून देईन आम्ही, जिल्हा नियोजन मंडळात आम्ही आहोतच. आणि समजा तिथेही काही कमी पडायला लागलं, जर वेगळ्या पद्धतीने निधीची आवश्यकता असेल तर शासना दरबारी त्या ठिकाणी त्या त्या खात्याकडनं आम्ही तो निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची आमची हिंमत आहे, दमक आहे आमच्या. आज अजितदादा जरी आपल्यातनं निघून गेले असतील तरी अजितदादाने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, आमच्यासारख्या आमदारांना तयार केलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक मंगळवारी अजितदादांचा राबता होता. प्रत्येक मंगळवारी संध्याकाळी आम्ही आमदारांची अजितदादा बैठक घ्यायची, आमदार आणि मंत्री आमच्या पक्षाचे. हा चला ठीक आहे, या आठवड्यात तुम्ही काय केलंय सांगा, निधीचं काय काय केलंय, निधीचा विनियोग कसा केलाय. उगाच आबा आमदार आहे तुला आहे पाच दहा कोटी निधी म्हणून कुठेही उधळत सूट हे धंदा नाही. लोकांच्या उपयोगाचा किती होता, कुणी मागणी केली होती सांग, दाखव. अशा पद्धतीने कंट्रोल करणारा नेता आमचा, शिस्तबद्ध नेता, शिस्तप्रिय नेता, आडवं तिडवं पळालेलं चालणार नाही. दादा म्हणायचे कायम, परवा बोलताना मगाशी स्टेटमेंट सांगितलं ना की त्या ठिकाणी ज्यांना मक्तेदारी करायची त्यांनी ठेकेदारी करावी, राजकारणात येऊ नये.
किंवा राजकारणात येऊन ठेकेदारी करू नये. हे म्हटले ना दादानी, तसंच आम्हाला म्हणायचे, अरे हा पैसा जनतेचा आहे, रुपयानं रुपया जनतेचा आहे, त्यामुळं तो खर्च करत असताना दहा वेळ विचार करून खर्च करायचा. तो पूर्ण खर्च होणार का, तो पूर्णपणे लोकांच्या दारात पोहोचणार काय, हे मला पाहिजे, त्यात मला हायगाई नको आहे. ही ताकीद असायची आम्हाला. आणि प्रत्येक मंगळवारी आमची बैठक जशी एक शिकवणी घेतात ना, शिकवणी, त्या पद्धतीनं आमची ती बैठक असायची. आता अजून सुरू होईल. आता थोडासा आमचा दुखवट्याचा कालावधी आहे आणि हे निवडणुकांचं वारं आहे म्हणून आम्ही थांबलो असेल, पण आमच्यातली जी काय पद्धत आहे, जी दादानी पद्धत आम्हाला घालून दिलेली आहे, ज्या पद्धतीनं काम करण्याची आम्हाला सूचना दिलेली आहे, त्याच पद्धतीनं काम होणार आहे, त्यात कुठेही फरक पडणार नाही. त्याशिवाय मी दादांना श्रद्धांजली कशी वाहणार? आम्ही जर दादांच्या मागाने दादांनी सांगितलेले विषय जर आम्ही ऐकलो नाही आणि त्या पद्धतीने चाललो नाही, तर मग दादांच्या बरोबर आपण अन्याय केला असा होईल ना त्याचा. त्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा हीच सगळं व्यवस्थितपणानं होणार आहे. आणि त्यासाठी एक शिस्तबद्ध पक्ष, शिस्तबद्ध नियोजन आणि सरकार शिस्तबद्धपणानं चालवणारा एक नेता आमचा, त्यांची शिकवण आमच्या बरोबर आहे. त्यामुळे कुठेही आमच्या इथं निधीला, विकासाला कुठं कमी पडणार नाही किंवा खोडा बसणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एक चांगली संधी या निमित्तानं मिळालेली आहे. एक तर तालुक्यातले सगळे नेते मंडळी एक झाली आणि ती विकासाच्या विषयावर एकत्र झाली. आपसात भांडायचं नाही, एक संधी आहे, आपण सत्तेत आहोत, सगळेच जण सत्तेत आहेत, संजय काका सत्तेत आहेत, अनिताताई सगळे सत्तेत आहेत, घोरपडे सरकार सत्तेत आहेत, मग राहिलं काय? मग सत्तेत असताना का आपसात भांडायचं? का तुझा माणूस आणि माझा माणूस एक दुसऱ्याचे कपडे फाडायचे? नाही, फार वैचारिक निर्णय. आणि मला वाटतं की ह्या तालुक्यासारखा निर्णय करण्याची क्षमता आणि चांगला निर्णय करण्याचा पॅटर्न मला दुसऱ्या तालुक्यात दिसला नाही, म्हणून मी मगाशी अभिनंदन केलं नाही ते लोकांचं. आणि ही एक गोष्ट अत्यंत चांगली आशादायक गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही सत्तेत आहोत आणि सत्तेत असणाऱ्याला आपण निवडून दिलं तर ते शानपणाचं ठरणार आहे. कारण सत्तेत जे नाही ते येऊन इथं काहीतरी रडारडी करतील, काही प्रत्येक वेळेचा ठरलेला कार्यक्रम आहे तसं काहीतरी करतील, भावनिक बोलतील. पण तुम्हाला सांगतो, भावनिक बोलून कुणाचे पोट भरलेलं नाही आहे आणि कुणाचा विकास झालेला नाही, कुणाच्या पदरात काही पडलेलं नाही आहे. एक क्षण, तेवढाच एक क्षण भावनिक होऊन माणूस तेवढ्या एक क्षणापुरतं भावनिक होतो आणि काहीतरी क्रिया प्रतिक्रिया करतो आणि ती वेळ निघून जाते, पुन्हा त्यानंतर जैसे थे असतं. आणि म्हणून कुणाच्याही बोलण्याला बळी पडू नका. एक चांगले उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत, चांगले पक्ष यांच्या मागे आहेत, मजबूतीनं सरकार ह्या उमेदवारांच्या मागे आहे. सरकार आहे म्हणतोय मी, फक्त इद्रिस नाईकवाडी नाही, सरकार या उमेदवारांच्या मागे आहे. त्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून, नाहीतर काय होणार हो? समजा चुकून माकून काहीतरी खालीवर केलं गेलं आणि चुकीची माणसं निवडून गेली, तर आज जो बोलतोय ना तो की विरोधी पक्षात असल्यामुळं मला काही निधी नाही, हेच रडगाणं पुढे ती ओढतील.
आम्ही विरोधात आहे, आमच्याकडे काय नाही, आमच्याकडे पैसे नाही. हे ऐकायसाठी तुला रडायसाठी पाठवून दिले बेट्या. अरे जा, खणकून काम कर. आणि खरं सांगू, विरोधी पक्षा एवढं काम करायची संधी कुणाला नसते. मी सुद्धा खालनं वर आलेला कार्यकर्ता आहे, असंच काय आबाळातनं पडून आमदार झालो नाही मी. मी सुद्धा नगरपालिका महापालिका हाताळत हाताळत इथंपर्यंत आलो. कधी काळी मी विरोधी पक्षात होतो. शेवटी मी कामं विरोधी पक्षात असताना एवढी कामं केली आणि पेपरबाजी व्हायला लागली, तर त्यावेळेला आमचं राजकारणातनं जी पेपरबाजी व्हायची तर सत्ताधाऱ्यांनी आयुक्तांना हाताशी धरलं त्यावेळेच्या आणि त्यांना सांगितलं की तुम्ही एक काम करा ना, ते इद्रिस नायकवडींना आजपर्यंत ह्या वर्षात किती कामं मंजूर करून घेतली ना त्याची यादी काढा आणि त्याची अमाऊंट काढा. काढली आयुक्तांनी, पस्तीस कोटी रुपयाची यादी निघाली त्यावेळेला, दोन हजार सातची गोष्ट सांगतोय, पस्तीस कोटीची कामं निघाली. आयुक्ताला पत्रकार परिषद घेऊन सांगावी लागली की हा विरोधी पक्ष म्हणून जरी ओरडत असला तरी हे बघा, ह्यानं सांगितलेली एवढी एवढी पस्तीस कोटीची कामं आम्ही मंजूर करून दिली. म्हणजे काय, मला आनंद आहे, अभिमान आहे की विरोधी पक्षात असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांना मिळाला नाही तेवढा निधी मी मिळवू शकलो, तेवढी कामं मी करू शकलो. तुमच्यात हिंमत आहे, धमक आहे, करा ना. बाकीचे विरोधी पक्षातले आमदार नाही आहेत का महाराष्ट्रात? त्यांनी कधी असं बोललेलं ऐकलं का तुम्ही की आम्ही विरोधात आहे म्हणून आम्हाला निधी नाही आहे? अरे बाळा, तुझं वय जेवढं आहे तेवढीच तुझी अक्कल आहे, ती काय वाढणार नाही आहे. आणि त्यामुळे तुला असं वाटतं की मी जे बोलतोय लोकांना पटतंय आणि लोक मूर्खात निघतायत. तुम्हाला एक सांगतो, सदा सर्व काळ सर्वांना मूर्ख बनवता येत नाही. पुढच्या वेळी कधी गावात आला ना तो, हे वाक्य त्याला संपून समजावून सांगा. सदा सर्व काळ सर्वांना मूर्ख बनवता येत नाही. आहे एखादं बाळ आलं म्हणून माणूस एक दयेनं अमाणुसकीनं त्याच्याकडे वेगळ्या अपेक्षेनं किंवा त्याच्या मायेनं त्याच्या पाठीवर हात ठेवला तर तू वेगळ्याच पद्धतीनं उचलायला लागला. बाबा आता पाठीवर हात नाही, पाठीवर रटका बसेल तुझ्या, जास्त अशा पद्धतीने चालायला लागला तर. त्यामुळं एक चांगली संधी मला वाटतं कवठे महांकाळ तालुक्यासाठी मिळालेली आहे आणि विशेषतः तुमच्या ढालगाव या भागासाठी मिळालेली आहे. चांगले मजबूत पॅनल दिले, मजबूत लोक त्याच्या मागे आहेत, सरकार यांच्या मागे आहे. त्यामुळं विकासाची गंगा येताना आता आपल्याला कुठेही अडथळा करायचा नाही आहे. त्यामुळं आपण सर्वांनी ह्या निवडणुकीचं महत्त्व जाणून घ्यावं. मी तुम्हाला सांगतो, या पुढच्या काळात ग्रामीण भागासाठी शासनाकडून फार मोठ्या प्रमाणात निधी येणार आहे. त्याचं कारण काय? अलीकडे तुम्ही ऐकलं असाल, शेवटच्या काळात अजितदादांची चार सहा महिन्याची भाषणं. आमच्या एक शिबिर होतं आमचं आमदारांचं, त्या शिबिरात आम्हाला वेगळं बसवलं दादांनी. शहरातले आमदार जरा इकडे बसा म्हटले आणि ग्रामीण भागातले इकडे बसा. आम्हाला कळलं नाही दादांनी का वेगळं बसवलं आम्हाला.
हे म्हटले दादांनी की प्रत्येक वेळेला उठतात शहरवाले, आमच्या शहरातल्या लोकांच्या गरजा फार वाढतायत, शहराची वस्ती वाढते आणि आम्हाला त्यासाठी जास्त निधी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे बोलतात. आणि इकडे ग्रामीण भागातले आमदार ते फक्त ग्रामीण भागातले रस्ते आणि आमच्या कुठल्या तरी पाणंद रस्ते, आमच्या कुठेतरी हे छोटेसे रस्ते, गटार वगैरे अशा छोट्या सुविधा सांगतात. पैसे जास्त लागतात पण सुविधा सांगतात. पण आता आपण एक काम करूया म्हटले की हे शहरं जी मोठी होत आहेत, पुणे, मुंबई वगैरे ही शहरं जी मोठी होत आहेत, ही का मोठी होत आहेत, विस्तार का व्हायला लागला, इथली लोकांचा बर्डन त्या शहरावर का वाढायला लागला, बोजा का वाढायला लागला? कारण रोजगार निर्मिती, रोजगार निर्मिती हा त्यामागचा भाग आहे की आपल्या शहरात, छोट्या गावात आपल्या मुलं शिकतायत आज, आणि मुलं शिकतायत आणि ज्यावेळेस शिक्षण पूर्ण होत आहे त्यावेळेला त्यांच्या शिक्षणायोग्य नोकरी त्यांना आपल्या भागात मिळत नाही, कारण आपल्या भागात उद्योग नाही आहेत तसे, आपल्या भागात तसे व्यवसाय नाही आहेत. आणि म्हणून ही पोरं मग येत आहेत पुण्याला आणि मुंबईला, आणि म्हणून त्या शहराचा शहरावरचा ताण वाढतोय. म्हणून आपण एक काम करूया म्हटले दादा की या पुढच्या काळात जास्तीत जास्त निधी आपण ग्रामीण भागात देऊया. ग्रामीण भागातली सोयी सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो, काही मूलभूत सुविधा आपण चांगल्या पद्धतीने उभं करण्यासाठी थोडे पैसे खर्च करूया, जेणेकरून तिथं मूलभूत सुविधा उपलब्ध झाल्या तर व्यावसायिक तिथं आकर्षित होतील, चांगले व्यवसाय तिथे येतील, चांगले उद्योग तिथे येतील आणि तिथल्या मुलांना तिथल्या तिथं रोजगार मिळेल. ही दादांची विचारसरणी होती. आणि यासाठी दादांनी आमच्याशी तर बोलताना हा विषय झाला होता की ग्रामीण भागासाठी या पुढच्या बजेटमध्ये मी जास्त तरतूद करून देणार आहे. आणि आपल्या ह्या भागाची परिस्थिती बघितली तर खरोखर सांगतो, जर इथं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, मूलभूत सुविधा चांगल्या पद्धतीने जर उभ्या केल्या गेल्या तर निश्चितपणानं नवीन उद्योग इकडे यायला उत्सुक आहेत, नवीन व्यावसायिक इकडे यायला उत्सुक आहेत, आणि त्यामुळे इथं व्यवसाय आणि उद्योग आले तर त्या निमित्तानं आपल्या इथल्या मुलांचा रोजगाराचा प्रश्न सुद्धा निकाली निघणार आहे. ही दूरदृष्टी होती अजितदादांची. आणि म्हणून हे होत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ह्या ग्रामीण भागातल्या मूलभूत सुविधा आणि इन्फ्रास्ट्रक्चर हाताळणाऱ्या संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, यांना या निमित्तानं फार मोठा निधी मिळणार. आणि तो निधी मिळत असताना जर खाली चांगली माणसं नसली, आमच्या विचाराची माणसं नसली तर तो निधी येऊन त्याचा उपयोग काय असणार आहे? जर चांगली माणसं आणि विचार आमच्या विचाराची माणसं नसली तर आलेल्या निधीचा बाजार होईल, विकास होणार नाही. हे ध्यानात ठेवा, हे गांभीर्य तुम्ही. आणि म्हणून येत्या काळात आपल्याला एक चांगले दिवस, चांगली संधी महाराष्ट्र शासनाच्या निमित्तानं आम्हा सर्वांच्या मदतीनं आम्ही सर्वजण त्यासाठी प्रयत्नशील असणार आहोत, मिळणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी ही जबाबदारीची जाणीव ठेवून येत्या सात तारखेला आपण मतदान करावं. मतदान करताना आमच्या जिल्हा परिषदेचे आमचे रावसाहेब असतील आणि पंचायत समितीचे I T sir असतील, या दोघांनाही घड्याळच चिन्ह आहे आमचं, दोघांच्या घड्याळासमोरचं बटन दाबून आपण दोघांनाही भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून द्यावं अशी मी विनंती करायसाठी आपल्याकडे आलो. तुम्ही जास्तीत जास्त लीडने त्यांना निवडून द्या. तुम्ही म्हणणार काय हे काय काढलाय, दहा मतांनी निवडून आलं तरी आलाच का नाही, मग पाच हजार निवडून आलं तर काय फरक पडतोय? अरे फार फरक पडतो राजा. ज्यावेळेस तुमच्या भागातले प्रश्न घेऊन, तुमच्या भागातला विषय घेऊन आम्ही एखाद्या मंत्र्यासमोर जाऊ, त्यावेळेला आमची कॉलर तितकीच टाईट असली पाहिजे ना. आम्ही म्हणणार ना मंत्र्यांना, हे बघा हे आपल्या महायुतीचे इथं असे असे उमेदवार होते, एवढ्या लीडनं लोकांनी निवडून दिलेले आहेत, त्यामुळे हे काम तातडीनं हातात घ्या आणि तातडीने यांच्यावर ऑर्डर करा. हे म्हणण्याची ताकद तुमच्या लीडमुळे आम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त मताधिक्यानं तुम्ही सर्वांनी त्यांना निवडून द्यावं अशी मी आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.